नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये विविध पदासाठी मेगा भरती घोषित करण्यात आली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो बघा, इथं मी आपल्यासोबत भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये जे रिक्वायरमेंट आले त्याची जाहिरात ओपन केली आहे. जाहिरातमध्ये आपल्याला दिसत असेल की Government of India, Ministry of Communications, Department of Post आपल्याला दिसून येत आहे. तर त्यांच्यातर्फे नोटिफिकेशन आलेलं आहे की ग्रामीण डाक सेवक GDS online engagement schedule आलेला आहे. तर त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर registration and submission of online जी प्रक्रिया आहे ती आता 10/2 ते 3/3, 10/2, 10 फेब्रुवारीपासून 3 मार्चपर्यंत चालू होणार आहे. त्याचबरोबर एडिटची प्रक्रिया आहे ती 6/3 ते 8/3, म्हणजेच 2 दिवस आपल्याला ती एडिटसाठी सुद्धा देण्यात आलेली आहेत. तर अशा प्रकारे इथं माहिती देण्यात आली आहे की सर्वात पहिली जी पोस्ट देण्यात आली आहे ती आहे ब्रँच पोस्ट मास्टर, BPM ज्याला आपण म्हणू शकतो. त्यामध्ये the job profile of branch post master असं सांगण्यात आले आहे की day to day postal operation of branch post ऑफिसमध्ये जे day to day postal operation जे असतात त्याचं ट्रान्झॅक्शन सांभाळायचं काम हे ब्रँच पोस्ट मास्टरला करावं लागतं, त्याला BPM म्हणू शकतो. त्या संदर्भात त्याचबरोबर खाली त्याच्या संदर्भात अजून कामे काय असणार आहेत ती सुद्धा देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ह्यासाठी आपण दुसरी पोस्ट जर बघितलं तर असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर देण्यात आलं आहे की जो ब्रँच पोस्ट मास्टर आहे त्याला असिस्ट करण्यासाठी ही खालील सर्व त्याची कामे इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिसरी पोस्ट आहे ती डाकसेवक. डाकसेवकचं काम काय तर sale of stamp, stationery, conveyance and delivery of the mail at door step. त्याचबरोबर त्यांना रेल्वे मेल सर्व्हिस जी असते त्याच्यासोबतसुद्धा काम करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बघितलं तर डाकसेवक, असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर आणि इथं ब्रँच पोस्ट मास्टर अशी इथं पदे देण्यात आली आहेत. 3 पदासाठी इथं भरती आलेली आहे. आता त्या संदर्भात बघा, इथं खाली माहितीसुद्धा देण्यात आली आहे की ते त्यांचा स्लॅब कसा असणार आहे, सॅलरी स्लॅब कसा असणार आहे. तर बघा, तो असा देणार आहे की BPMसाठी 12,000 ते 29,380, ABPM आणि डाकसेवकसाठी 24,780, 10,000 ते 24,780 असा इथं सॅलरीचा स्लॅब असणार आहे. आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया इथं देण्यात आलेला आहे की एज लिमिट कसं असावं. बघा, 18 ते 40 वयोगटातील उमेदवार इथं ॲप्लिकेशन करू शकणार आहेत आणि आरक्षणाच्या नियमानुसार SC, ST आणि OBC करता इथं आरक्षणाचं रिलॅक्सेशनसुद्धा इथं एजमध्ये दिलं जाणार आहे. जसे की बघा, 5 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, 13 वर्ष, 15 वर्ष असं इथं आरक्षणसुद्धा कॅटेगरीवाईज देण्यात आलेलं आहे. ते आपण एकदा पाहून घ्यायचं आहे. आपण त्या कॅटेगरीजने येत असाल तर आपण त्याप्रमाणे ॲप्लिकेशन करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे बघा. The education qualification for engagement of GDS is secondary school examination pass. 10वी pass असणं आवश्यक आहे आपल्याकडं. 10वी जे आहे ते आपण रेकग्नाइज जो बोर्ड असेल त्याच्याकडून पास होणं आपलं आवश्यक आहे, तरच आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अदर क्वालिफिकेशन काय आहे बघा. नॉलेज ऑफ कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचं आपल्याला नॉलेज असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर knowledge of cycling, adequate mean and livelihood, म्हणजेच आपल्याला त्या भागातील जे राहणीमान आहे किंवा भाषा आहे त्याचं नॉलेज आपण असणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर कॉम्प्युटरचं बेसिक नॉलेज आणि त्या भागातल्या भाषेचं नॉलेज असेल तर आपण त्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता इथं category of GDS आणि category disability suitable GDS त्याप्रमाणे इथं माहिती देण्यात आली. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे how to apply. The application are to be submitted in the online mode only. ऑनलाईनचं application करायचं आहे. सिलेक्शन जे होणार आहे ते आपल्या 10वीच्या मार्कवर इथं सिलेक्शन होणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथं सर्व माहिती जाहिरातमध्ये देण्यात आली आहे. जाहिरात आपण एकदा वाचायची आहे आणि त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना लागणारे डॉक्युमेंट बघा, मार्कशीट आहे, आयडेंटिटी प्रूफ आहे, caste certificate, PWD certificate, EWS, transgender certificate, date of birth, medical certificate जर लागत असेल तर अशा प्रकारे आपल्याला आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती जमा करून ठेवायची आहेत आणि अर्ज करत असताना आपल्याला ती लागणार असेल त्या फॉर्मॅटमध्ये अपलोडसुद्धा करायची आहे. आता जर इथं गेलो आपण तर आता फॉर्मचा हा फॉर्मॅट देण्यात आलेला असून फॉर्मॅट आपण पाहू शकता. रजिस्ट्रेशन प्रक्रिया करण्यासाठी आपण India Post GDSonline.gov.in या वेबसाईटला जायचं आहे. मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवणारच आहे की वेबसाईटला गेल्यानंतर आपल्याला माहिती कशा प्रकारे दिसत आहे. पेमेंट फी जर बघितली तर आपल्याला फक्त 100 रुपये इथे पेमेंट फी ठेवण्यात आलेली असेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला 100 रुपये फी फक्त भरायची आहे. SC, ST आणि इतर वर्गांना कोणत्याही प्रकारची इथं फी ठेवण्यात आलेली नाही. त्याचबरोबर इथं ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना आपण कशा प्रकारे डिव्हिजन सिलेक्ट करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲप्लिकेशन करत असताना रिसेंट फोटोग्राफ आणि सिग्नेचर सांगितलेल्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायचं आहे. जसे की 50 KB आणि 20 KB अशी सांगितलेला फॉर्मॅट आहे, या फॉर्मॅटमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. तर चला, सध्या आपण पोस्टाच्या वेबसाईटवर जाऊया. वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला कळून येईल की आपण असं ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मंडळी, आपण आता India Post GDSonline.gov.in या वेबसाईटला आलेला असून इथं आपल्याला अशा प्रकारे हे नोटिफिकेशनसुद्धा दिसत आहे. तर त्यानंतर बघा, इथं 10/2पासून भरती सुरुवात असून 3/3पर्यंत आपण अर्ज करायचा आहे. तर नोटिफिकेशन नंतर पण बघायचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करायची आहे. रजिस्ट्रेशन नंतर अप्लाय ऑनलाईन, पेमेंट आणि कॅन्डिडेट ग्रेव्हन्स अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, इथं स्टेट वाईज इथं माहिती देण्यात आली आहे. समजा आपण जर आता महाराष्ट्र सिलेक्ट केला तर महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं महाराष्ट्रात सर्कल दिसून येतात. जसं की बघा, अहमदनगर, गोवा, नवी मुंबई सर्व अशी सर्कल दिसून येतात. तर त्याप्रमाणे आपण ज्या सर्कलसाठी ॲप्लिकेशन करणार आहात ते सर्कल आपण निवडून घ्यायचं आहे. तर आता बघा, मी पुणे सिटी ईस्ट जर निवडलं तर इथं आपल्याला माहिती काय दिसून येते बघून घ्यायचं आहे आपल्याला.
वेगवेगळी सर्कल आहेत, त्या सर्कलप्रमाणे आपल्याला माहिती इथं सिलेक्शन करायचं आहे, सिलेक्ट डिव्हिजन करायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर इथं आपण खाली जाऊन आपल्याला जे हवं असलेलं सर्कल निवडू शकता. त्यानंतर व्ह्यू पोस्ट करू शकता. त्या त्या सर्कल वाईज इथं सर्व पोस्ट आपल्याला दिसून येतात की किती त्या स्पोर्ट्स सर्कलसाठी किती किती कोणत्या पोस्ट आहेत. बघा, डिस्ट्रिक्ट माहिती देण्यात आली आहे, ऑफिस नेम, पोस्ट देण्यात आले आहे, language to study in 10th class आणि पिनकोड इथं देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण आपल्या ह्याच्यासाठी सुद्धा माहिती पाहू शकणार असाल आणि त्यानुसारच आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. स्टेज 1ची प्रक्रिया करण्यासाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला जे आहे ते ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोस्टमध्ये जवळजवळ आता ह्या ज्या जागा आल्या त्यासाठी ॲप्लिकेशन करू शकता. ही एक मेगा भरती असून इथं अगदी 10वी पासवर sarkari_nokari मिळवण्याची आपल्याला सुवर्णसंधी मिळू शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.